तेवीस ऑक्टोबर होतं ना लास्टला. वय किती आहे?
हां, बावीस.
बावीस होतं लास्टला. तेवीस ऑक्टोबरला आलं तेव्हा बासष्ट पॉईंट किती होती?
चार.
बासष्ट पॉईंट चार. आता बरोबर त्रेसष्ट पॉईंट पाच, म्हणजे एक पॉईंट कमी, एक सेंटीमीटर हाईट वाढले. तुम्ही जरा जाड आहे. तुमचं वय किती? इकडे जरा लास्टचा खाली उभं राहायचं आणि भरतीला जसं उभारते तुम्ही पण तेवीस ऑक्टोबरला ना लास्ट पासष्ट होती. सरका मागे. पूर्ण मी प्रेस करायला लागले, मी दाबायला लागले. वय किती आहे तुमचं?
तेवीस.
तालमीत आहे सा?
हम्म, आता नाही, आता प्रॅक्टिस.
आधी होतं ना, सपाटे मारून हाईट वाढत नव्हती. तेवीस होती, बरोबर एक सेंटीमीटर, म्हणजे पासष्ट होती ना, पासष्ट पॉईंट सहासष्ट. ओके, एकदा जरा खाली जावा, खाली जावा, पूर्ण पूर्ण खाली जावा. इकडे बघा, बरोबर पासष्ट. जसं भरतीला उभारता येईल तसं उभा राहा, पण ते मी फोटो घेणार नाही. जसं श्वास घेऊन भरतीला, ज्याचं टार्गेट कंप्लीट झालं आहे इकडे लक्ष ठेवा, ज्याचं टार्गेट कंप्लीट झालं आहे त्यालाच मी ताट उभा राहून घेणार. ओके, इकडे रे, तू सांग त्याची हाईट किती झाली. तू कुठून आलास?
एकशे सदुसष्ट.
ताट उभारल्यानंतर आता समजलं मी का नॉर्मली हाईट चेक करून घेतोय.
हो. हम्म.
या इकडे, इथे बघा, असं उभा राहून देतात भरतीला. हे सुख वेगळंच आहे का नाही? आधीच ताट पुढं
नाही, आधी पहिले चेक आपण तसेच केले ते नॉर्मल.
नॉर्मली, मी नॉर्मलीच हा मला डेमो फक्त मी दाखवला. तुम्ही या. किती होते
दुसरा डोस.
माझी एकशे चौसष्ट होती.
काय सांगतोय? भरतीला बसलास होय?
नाही बसलेलो.
किती महिन्यापूर्वी आला होतास?
दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिन्यापूर्वी आला होतास. ये इकडे खाली. किती होती आधी? आधी किती होती?
एकशे चौसष्ट होती.
आता किती झाल्या?
एकशे पासष्ट.
म्हणजे किती वाढले?
एक सेंटीमीटर.
किती महिन्यामध्ये? तीन महिने लावलेस एक सेंटीमीटर. गॅपच पाडून आलायस, त्याला काय करणार? थांब, सरांशी बोलणार आहे मी आता.
तिथे एकशे अहो एकशे
या तुम्ही. मग ऑक्टोबर नोव्हेंबर मग वाढले की मग पेरल्याला उगवायला जायला नको. हम्म मग सहासष्ट कर.
एकशे चौसष्ट बसले तिथं बरोबर.
तुमचा किती वाढ आहे बा?
तिसरा.
पाय व्यवस्थित ठेवतो, पाय जुळवायचं म्हणजे व्यवस्थित. पहिला किती वाढलेली?
एक सेंटीमीटर.
केस बारीक करून आलायस तूच, तुझाच फोटो आहे.
होय.
पहिला आलास तेव्हा एक सेंटीमीटर होते टोटली.
हम्म.
नाही म्हटलंस तर ह्या वेळेला जरासं अर्धा सेंटीमीटर झाल्या का तुला सांगतो काय चुकले ते पण करेक्शन करून देते. एक आले की पुढच्या महिन्यात थोडं थोडस कमी कमी येत राहत्या. ओके, हम्म तुम्ही या तिसरा डोस. दरवाजाचे फोटो काढून घ्या. काय पोचते का नाही गाडी अजूनपर्यंत?
मॅडमनी चिमट्या पाठवतो तेव्हा तिथं आलतो.
सरका मागे, मागे सरक बाळ, मागे सरक बाळ.
तिथं तुम्ही फोटो काढला
पहिल्या महिन्यात किती झालती? हे अशा मूर्खपणामुळे गॅप पडला की हाईट वाढत नाही. दोन महिने गॅप पडला की नाही? उभं राहा इकडे, सरका मागे, सरका मागे, थोडस टाईट उभं राहा आता, थोडस लय नको, निगेटिव्ह व्हायला नको म्हणून टाईट उभा राहून हाईट मी घेतोय. पाचशे वर काढ. काय हे हं? बाहेरून कुठं कुठून पोरं यायला लागल्यात. हे कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही सिरियसलीच घेत नाही. बाहेरची पोरं किती व्यवस्थित घेतात. हं? सरक मागे उभा राहा, ये खाली. माझ्याकडे स्टार्टिंगला आला त्यावेळेला किती होती? पासष्टच्या खाली होती. पासष्टच्या आता वरती म्हणजे एक सेंटीमीटर. तीन महिने कोर्स कंप्लीट झालेला आहे. गॅप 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 पाडत गेलास त्याच्यामुळे ग्रोथ नाही, अडुसष्ट वर गेला असतास. ओके, चालतंय. कोणाचा रिझल्ट मान्य नाही? तुमचा तुम्हाला रिझल्ट मान्य आहे का नाही? तुमचा का आता का मान्य आहे? तुमचा रिझल्ट छान आहे. रिझल्ट आधी तालमीत पेरलेलं उपयोगाला पडलं की नाही? थंड आहे पोषण तत्वामुळे हाईट वाढली म्हणजे
अजून म्हणजे असं थोडं आपलं वाढवा.
मगच म्हणजे तुम्हाला अजून फील फीलनेस होणं झाले हाईट वरती.
रिझल्ट नाही हाय फील आहे.
मी काय म्हणते तुम्हाला, तुमची चुकी तुम्हाला मान्य, मग मी आधीच सांगितलेलं सांगताना, तुम्ही स्टार्टिंगला आलता माझ्याकडे माहिती, आणि तुम्ही छोटा दवाखाना असल्यापासून येतायसा असं येते.
मी काय
आणि तुम्ही माझ्याकडे माझा दवाखाना आहे ना तो सहा महिने झालं तिकडे जाऊन मला एच एम टी फाट्याला सहा महिन्याच्या ऑलमोस्ट मार्चच्या आसपास तुम्ही आला होता. हे पण मी तुम्हाला सांगतो.
नाही, मी पंधरा पंधरा दिवसाला घेतो.
हा तेच ते पंधरा पंधरा त्यावेळेला आपली ट्रीटमेंट बाळ मोबाईल ठेव, त्यावेळेला ट्रीटमेंट व्यवस्थित घेतले का तर झोकून देऊन करा ना. तुमचं टार्गेट, ए बाळ फोन ठेव जरा, तुमचं टार्गेट कम्प्लीट झालंय?
नाही, अजून करायचं.
तुमचं झालंय? किती लागणार आहे?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर लागणार आहे. तुमचं तुमचं
एकशे पासष्ट. एकोणसत्तर एकोणसत्तर.
कसं पोचणार मग? अकॅडमी म्हणजे तुम्ही हाईट नाही आहे तुमचं, लक्षात ठेवा. घेतायच कशाला? गॅप पडला तर मी नेक्स्ट टाइम क्लिअर स्पष्ट सांगतो, मेडिसिन देणार नाही. पटलं तर या, नाहीतर या. चाळीस हजार पोरं आहेत, खरंच लांबून आशा ठेवून यायला लागले, त्यांचं कुठं तर कल्याण होतं.
जोर माराल तर हाईट वाढते.
आता हाईटचं मेडिसिन घ्यायला नाही ना, तुमचं वजन वाढवायला पाहिजे. वजन वाढू दे, मग तुम्ही मेडिसिन घ्या. मी आधी सांगितलेलं वजन कमी नको, वजन जास्त पण नको, सांगतोय की नाही? किती छान व्यवस्थित काउन्सिलिंग. आणि ह्याच्या उपर काय सांगायचं तुम्हाला, तुमचा किती टोटली आता दीड सेंटीमीटर झाला, तुझा एक झाला, तुमचा एक सेंटीमीटर झाला, तुमचा एक सेंटीमीटर झाला, तुमचा अजून टोटली एक सेंटीमीटर होतोय का?
हो.
तुम्ही पण एक हजार पासूनच सुरुवात, म्हणजे बेसिक पासून स्टार्ट केलाय सा, ह्यांनी ऍडव्हान्स पासूनच स्टार्ट केला. तर आपल्याला बॉडीवरती कोणी घेतलं, नियमाप्रमाणे कोणी घेतलं घेतलं तू का मला किती छान आवडलं, प्रत्येक ठिकाणी मी खून करून ठेवलायस म्हटला, म्हणजे तुला किती त्याचं महत्व आहे.
होय.
आणि कोणी खून करून ठेवलेली घरी अकॅडमी? किती अकॅडमीत किती दाखवतं?
त्यांनी सहासष्ट
अकॅडमी सहासष्ट हाईट दाखवते, ठीक आहे. म्हणजे नॉर्मली इकडं आपल्या इकडे पासष्ट पॉईंट पाच दाखवते. इथं ताट उभारला असशील, ठीक आहे, it's okay. तुम्ही टिकमार्क करून ठेवलाय,
होय, रूमवरती ठेवले.
तुम्ही टिकमार्क करून ठेवलाय,
ठेवले.
व्यवस्थित घ्या, हे करा. एवढं आत्मीयतेने किती विद्यार्थी या लागले रिझल्ट असल्याशिवाय. सुरुवात तर ह्याच्या अकॅडमी पासूनच केली होती. जिथं पिकतं तिथं विकत नाही म्हणतात की नाही, तो हा प्रकार आहे. लोकलचे काय रिझल्ट येत नाही माहितीये का? सिरियसनेस नाही तो. बघूया मॅडम आहे की कुठं, भरती तोंडावर आल्यावर रडत येणार, द्या की मॅडम वाढवून, हे द्या ते द्या ते द्या, असं कधी होत नसते.
माझा रिझल्ट चांगला भेटत होता, परंतु मी गॅप पडला.
हा मग तेच सांगा, चांगला म्हणजे किती छान होता मग, किती छान आहे हो. किती छान रिझल्ट आहे तुमचा. तुम्ही चुका कबूल करतायत आणि खोटं आणि बोलत नाही सर माझ्याकडे. मी उगाच खोटं बोलले की मी म्हणते हाईट वाढत नाही, लगेच खरं बोलताय सर. मी आधी श्राप देतच असते तुम्हाला, लगेच खरं येत. गॅप पडलं की सांगा. एक महिन्याचा गॅप आहे म्हटला स्टार्टिंगला, नंतर जे करा ते झोकून देऊन करा. माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी तुम्ही काही करू नका. ओके, चला.